नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मोहोळ शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने मुस्लिम धर्मियाचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य मिरवणूकही काढण्यात आली. मोहोळ शहरातील तरुणांनी यामध्ये केळी, पाणी वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकार वसीम शेख, व्यापारी मोहम्मद शेख, सुभान अली शेख, शेख वकील, जगताप वकील, महेश भोसले.
तरी ह्या कार्यक्रमानिमित्त आम्ही या चौकामध्ये केळी आणि पाण्याचं वाटप ठेवलेलं आहे. आणि का कार्यक्रम शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो किंवा अण्णाभाऊ साठे जयंती असो, हे असेच कार्यक्रम व्हायला पाहिजे अशी विनंती आहे.
किती केळी आणि किती पाणी बॉटल आहेत ते?
1000 केळी आणि 1000 पाणी बॉटल.
आता किती वर्षापासून हे उपक्रम करताय?
बरेच दिवसापासून करतात. त्या सर्व समाजामध्ये एक निष्ठावंत राहावं अशी आमची भावना आहे.
मी मराठा समाजाचा आहे, पण मला सगळा अभिमान आहे. माझी मित्र आहे ती सगळी मोमेडियनची, सगळं सर्व धर्मभाव समभाव हो. आंबेडकरची असू द्या, अण्णाभाऊ साठे असू द्या, सगळ्यांचे मी सगळ्या परिवाराचं सगळं हे करतो अभिनंदन हो. पैगंबर जयंती सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी शेख परिवाराच्या वतीने जे मोहोळ शहराचं ऐतिहासिक, महाराष्ट्रानं आदर्श घ्यावा, देशानं आदर्श घ्यावा अशा प्रकारचा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आपल्याला वेळोवेळी नागनाथ महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं सबंध महाराष्ट्रानं या ठिकाणी पाहिलेलं आहे. शेख नसरुद्दीन बादशाह की दो चिराउद्दीन हार बोले हार हार म्हणल्याशिवाय संचार होत नाही, अशा प्रकारचा हिंदू मुस्लिम ऐक्य असलेलं हे मोहोळ शहर आज ईद ए मिलादच्या निमित्तानं शेख परिवाराच्या वतीनं जे खाऊ वाटप केलेलं आहे, पाणी वाटप केलेलं आहे, त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मोहम्मद पैगंबर यांचं काम इसवी सन 700 या काळामध्ये होतं, म्हणजे जवळजवळ 1400 वर्षापूर्वी इस्लाम धर्माची स्थापना मोहम्मद पैगंबर यांनी केली. आज जगामध्ये जवळजवळ 200 कोटी लोकसंख्या अशी आहे की इस्लाम धर्माच्या पद्धतीनं त्यांचं कामकाज, त्यांची प्रार्थना, त्यांचं सर्व राहणीमान हे इस्लाम धर्माच्या पद्धतीनं करतात. म्हणजेच आज जगामध्ये ख्रिश्चन सोडल्यानंतर दुसऱ्या नंबरला लोकसंख्या असलेला जो इस्लाम धर्म आहे, त्या इस्लाम धर्माच्या माध्यमातून मोहम्मद पैगंबर यांनी जे काम केलं, अंधश्रद्धेला मूठमाती दिली, अंधश्रद्धा जुगारून लावली, आदर्श येणाऱ्या पिढीनं खऱ्या अर्थानं घेतला पाहिजे आणि हा आदर्श वेगवेगळ्या समाजानं देखील खऱ्या अर्थानं जे चांगलं आहे ते स्वीकारलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती होती, समाज एकसंघ राहू शकतो. आज जो ईद मिलादच्या निमित्तानं मोहोळ शहरामधून मुस्लिम बांधवांची जी रॅली निघत आहे, त्या रॅलीच्या अनुषंगाने वसीमभाई शेख असतील, त्यांचे सर्व शेख कुटुंब असतील, त्यांनी जो आज कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, हा वाख्यानजोगा कार्यक्रम आहे. अशाच पद्धतीचा कार्यक्रम या शहरामध्ये होण्याची आवश्यकता आहे आणि हे कार्यक्रम केल्याबद्दल आपल्या शेख कुटुंबाचं सर्व नगराध्यक्ष या नात्यानं व बारसकर कुटुंबाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.